जय श्रीराम. आदरणीय शिंदे साहेब, यहाँ पे शिवसेना से जुड़े हुए सब अध्यक्षगण, अतिथिगण, अधिकारीगण और साथ में आए हुए आप सभी गोविंदा, जहां नजर है वहां गोविंदा ही गोविंदा है. ये क्या हुआ? मैं धन्यवाद देता हूं, आप लोगों ने मुझे यहाँ पे आमंत्रित किया और ईश्वर से यही प्रार्थना है कि ये जो आवाज यहाँ से निकली है ये दिल्ली तक पहुंचे. हम सब विरार, वसई, नालासोपारा और ये जो खास जगह रही हम सब लोगों के लिए, वर्षानुवर्ष हम लोग थाना आया करते थे, कभी सोचा नहीं था कि सीएम यहां से हो गए. पर हम लोग आज ये प्रार्थना करते हैं कि दिल्ली में जैसे वो यहां से निकल के Maharashtra में राज्य स्थापना हुई है, वैसे ही दिल्ली में स्थापना हो, ऐसी हम माई से प्रार्थना करते हैं. या तो मैं ऐसे परम आदरणीय बाला साहब ठाकरे जी के लिए आया था, या आज यहाँ पे आदरणीय शिंदे साहब के लिए आया हूं. माई से प्रार्थना करता हूं कि गोविंदा जो कि कहा करते हैं सब कष्ट निकाल लेते हैं, वो यहाँ से सब कष्ट निकाले और यहाँ के शिव सैनिक जो हैं वो हर जगह पे जहां जाइए भगवा राज नजर आए. जय हिंद, जय Maharashtra. Love you all, thank you so much, धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी बोल बजरंग, बोल बजरंग. जोरात आहे ना यावर्षी? जोरात आहे यावर्षी. बघा, गोविंदाचा उत्साह जो आहे सगळा ओसंडून वाहतोय. आज आपल्याकडे धर्मवीर ज्यांनी साकार केला ते प्रसाद ओक पण आले आहेत आणि ज्या आनंद दिघे साहेबांनी गोविंदा सगळीकडे नेला तो आपला सबका बंदा असली गोविंदा ठाणे में आले ना. गोविंदा आहे, प्रसाद आहे, खासदार सगळे आहेत. आणि म्हणून यावर्षी देखील दरवर्षीप्रमाणे गोविंदा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतोय. संपूर्ण Maharashtra त, देशभरामध्ये गोविंदाचं अतिशय आपली संस्कृती, आपली परंपरा आपण जोपासतोय, पुढे नेतोय. मला अभिमान आहे की या टेंभी नाक्याच्या गोविंदाची, कारण दिघे साहेबांनी गोविंदा परंपरा चालू केली आणि पूर्ण Maharashtra त याची व्याप्ती वाढली. आता गोविंदाची पंढरी म्हणून आपलं ठाणे ओळखलं जातं. आणि म्हणून मुंबईतला कुठलाही गोविंदा आला की पहिले इथं टेंभी नाक्याला सलामी देतो आणि मग पुढे जातो, बरोबर ना? इथं सलामी दिल्यावर पुढे जातो. आणि म्हणून सगळ्या गोविंदा इथे येतात आणि सलामी देऊन दिघे साहेबांना वंदन करून आपण पुढे जातो. खरं म्हणजे मी एवढंच सांगेन, अनेक ठिकाणी गोविंदामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे ना, बॅनर सगळीकडे लावतात. लाडकी बहीण झाली, मग लाडका भाऊ पण झाला. लाडक्या भावाला पण आता 6,000, 8,000, 10,000 रुपये महिन्याला स्टायपंड मिळणार, बरोबर? मग म्हणाले शेतकऱ्याचं काय ते सांगा. मग लाडक्या शेतकरी आपण घेतला, त्याचंही वीज बिल माफ केलं. मग म्हणाले गोविंदाचं काय? माझा लाडका गोविंदा पण आम्ही घेतला, गोविंदा प्रो गोविंदा केला, गोविंदा साहसी खेळात त्याचा अंतर्भाव केला, गोविंदाचा इन्शुरन्स केला आणि त्याचबरोबर गोविंदाला सुट्टी पण देऊन टाकली. आणि हा गोविंदा आता साता समुद्रापलीकडे गेलाय. स्पेनला पण आपले मुंबईतले Maharashtra तले गोविंदा जात आहेत सराव करायला. त्यामुळे हा सगळा गोविंदाचा जो काही उत्साह आहे हा अतिशय शिगेला पोचलाय. मी एवढंच सांगतो की विरोधकांनी किती काय केलं, विरोधकांना किती रडगाणं गाणार, पण विरोधकांनी किती रडगाणं गाऊ द्या, पण विधानसभेची हंडी आम्हीच फोडणार. बरोबर आहे ना? फोडणार ना? आणि विरोधकांनी किती सोलू द्या अकलेचे कांदे, तुमच्या बळावर हा एकनाथ शिंदे काम करत राहणार. एकनाथ शिंदे आपलं काम करायचं काम आहे ना, आपल्याला काम करत राहायचं आहे. आणि म्हणून तुमच्या सर्व तरुणांसाठी देखील मोठ्या प्रमाणावर आपण योजना आणल्या. या सरकारने आज जे सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांच्या पायावर उभं राहण्यासाठी योजना आणल्या, माझ्या लाडक्या बहिणींसाठी योजना आणल्या, लाडक्या भावासाठी, लाडक्या शेतकऱ्यासाठी. आणि गोविंदा हा देखील उत्सव जो आहे आज त्याला प्रो कबड्डी प्रमाणे आपण प्रो गोविंदा देखील केला. आता आणखी काय काय करायचं आहे ते सगळं आपण करू, पण तुम्हाला माझी एवढीच विनंती आहे की गोविंदा आज उत्सव आपण ही परंपरा आणि गोविंदाचा सण साजरा करत असताना काळजी घ्या, कुठेही आपला गोविंदा जखमी होणार नाही, कुणालाही या ठिकाणी इजा होणार नाही. घरामध्ये आपला परिवार, आई वडील, भाऊ बहीण वाट बघताय, याची आपण जाणीव ठेवा. आणि सगळ्यांनी सेफ्टी बेल्ट लावल्याशिवाय वरचा थरावर कोणी चढता कामा नये, ही सगळी काळजी घ्या. हा गोविंदा उत्सव ही परंपरा एक सांघिक भावनेने खेळणारी परंपरा आहे आणि म्हणून मी सगळ्यांना गोविंदा उत्सवाच्या मनापासून सगळ्यांना शुभेच्छा देतो. गोविंदा जी आप इधर आए, आपको बहुत बहुत धन्यवाद और आपको भी शुभकामनाएं. प्रसाद आहे, क्षितिज आहेत, सगळे या ठिकाणी आपले कलावंत आलेले आहेत, त्यांनी देखील या आनंदाचा, या गोविंदाचा आनंद घेतला आहे. मी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
टेंभी नाक्याची दहीहंडी ही मानाची दहीहंडी आहे. हा मानाचा उत्सव आहे. खऱ्या अर्थाने या दहीहंडीला खऱ्या अर्थाने धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी आणखी मोठं व्यापक स्वरूप दिलं आणि म्हणून ही मानाची दहीहंडी इथं मुंबईतला Maharashtra तला प्रत्येक गोविंदा इथं सलामी देतो आणि मग पुढे जातो. ही परंपरा आहे. कारण इथे दिघे साहेबांनी संस्कृती आणि परंपरा आपली वाढवण्याचं, जोपासण्याचं काम केलेलं आहे. आणि इथं जीवघेणी स्पर्धा नसते. यामध्ये आपली संस्कृती जी आहे टिकली पाहिजे, वाढली पाहिजे. आणि म्हणून दहीहंडी उत्सव असेल, गणेशोत्सव आहे, नवरात्रोत्सव आहे, शिवजयंती आहे, असे अनेक उपक्रम जे आहेत हे धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सुरू केले. आणि मग त्याचा एवढी व्याप्ती वाढली की अगदी वार्डा वार्डामध्ये आणि संपूर्ण Maharashtra मध्ये हे मोठ्या प्रमाणावर साजरे होऊ लागले. यामधून गणेशोत्सवामधून देखील स्पर्धेचं आयोजन होऊ लागलं. जसं दहीहंडी जो आहे हा गोविंदा उत्सव आहे. आज ही आपली एक सांघिक एक परंपरा आहे. इथे या उत्सवाला खऱ्या अर्थाने ठाणे म्हणजे गोविंदाची पंढरी म्हणतो आपण. आणि सगळे लोक इथे येतात, सगळे गोविंदा येतात. आणि दिघे साहेबांचं नेहमी सांगणं असायचं की गोविंदाला गालबोट लागता कामा नये आणि म्हणून त्यामध्ये जीवघेणी स्पर्धा असता कामा नये. म्हणून सरकारने देखील आज आपण प्रो गोविंदा केला, गोविंदाला साहसी खेळाचा दर्जा दिला, या सर्व गोविंदांचा इन्शुरन्स आपण काढला आणि मोठ्या प्रमाणावर या गोविंदांना स्पेनला आपण सरावासाठी देखील आपलं सरकार पाठवू लागलं. त्यामुळे गोविंदा उत्सव देखील जसं प्रो कबड्डी होता, आता प्रो गोविंदा देखील झाला. त्याचं देखील प्रो गोविंदाचा कार्यक्रम मुंबईमध्ये झाला. प्रचंड मोठा उत्स्फूर्त असा प्रतिसाद लोकांनी दिलेला आहे. खरं हे गोविंदा आपले सगळे तरुण आहेत आणि मला आठवतंय जेव्हा आपलं हे सरकार आपण बदललं, सर्वसामान्यांचं सरकार आणलं, त्यावेळेस सर्व सणांवर उत्सवांवर बंदी होते आणि आपण आल्यानंतर पहिला गोविंदा होता, हा गोविंदा निर्बंध मुक्त केला आणि त्यानंतर अनेक सण साजरे होऊ लागले. आणि आज त्याच उत्साहाने त्या जल्लोषामध्ये फार प्रचंड उत्स्फूर्त असा प्रतिसाद तरुणांचा सगळीकडे पाहतोय. रस्त्यावर जिकडे तिकडे गोविंदाच गोविंदा दिसत आहे आणि यामुळे आपली सण उत्सव परंपरा ही पुढे जाते.
सुरक्षित गोविंदा साजरा करण्यासाठी मुख्यमंत्री म्हणून तुम्ही गोविंदांना काय आवाहन करणार?
सर, हिंदी बता दीजिए सर, हिंदी में। सर, दही का उत्सव है,
सुरक्षित गोविंदा साजरा करण्यासाठी त्यांना त्यांचा आपण इन्शुरन्स काढलाय. त्याचबरोबर प्रो गोविंदा आपण सुरू केला. त्याचबरोबर इथं सुरक्षित गोविंदा साजरा करण्यासाठी सेफ्टी नेट असेल, सगळ्या गोष्टींची काळजी गोविंदाने घेतली पाहिजे. कुठलाही गोविंदा जखमी होऊ नये यासाठी सरकार प्रयत्न करते आणि आपल्या गोविंदांनी देखील त्याची काळजी घ्यावी. शेवटी आपली कोणीतरी घरी वाट पाहत असतं आणि म्हणून आपला सण उत्सव साजरा करताना आपण थर लावताना देखील काळजी घ्यावी.
येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये विजयाची हंडी फोडणार.
साहेब, आता एक जी दहीहंडी आहे, हंडी आहे, राजकीय हंडी सुद्धा 2 महिन्यानंतर आहे, तर राजकीय विजयाची हंडी विधानसभेची कोण फोडणार?
विजयाची हंडी विधानसभा निवडणुकी.
विरोधकांनी कितीही सरकारवर आरोप केले, किती काही केलं तरी सुद्धा ही विधानसभेची हंडी महायुतीच फोडणार. कारण त्यांनी किती रडगाणं गायलं तरी सुद्धा विधानसभेची हंडी आणि किती आरोप केले तरी सुद्धा या जे काही कामाचं आम्ही विकासाचं काम केलंय, त्याचबरोबर कल्याणकारी योजना आम्ही आणलेल्या आहेत, त्याचा फायदा या निवडणुकीमध्ये होईल आणि ही हंडी देखील महायुती फोडणार.
या दहीहंडी उत्सवात देखील लाडकी बहीण योजनाचा बोलबाला जो आहे तो सर्वत्र दिसून येत आहे. एक सर्वत्र बॅनर देखील त्या संदर्भात झळकलेले आहेत लाडकी बहीण योजनांचे दहीहंडी उत्सवामध्ये.
कुठले कुठले हा दहीहंडी उत्सवाचे
हा, लाडकी बहीण योजनांचे बॅनर झळकलेले आहेत, सर्वत्र लोकप्रिय झालेली आहे.
बॅनर झळकवले जात आहेत प्रत्येक गोविंदा पथकाकडनं.
नाही, लाडकी बहीण योजना आम्ही केली आणि म्हणूनच लाडका भाऊ पण केला, त्यांनाही 6,000, 8,000, 10,000 रुपये दिले. लाडकी बहीण जे आहे त्याचे 3,000 रुपये खात्यामध्ये जमा झाले. त्यामुळे विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि म्हणून विरोधक सरकारच्या नावाने किती टाव फोडणार तरी सुद्धा महायुतीची जी आपली विधानसभेची जी हंडी आहे ती महायुतीच फोडणार, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे. त्यामुळे सारखे आरोप प्रत्यारोप हे सर्व सरकारवर सुरू आहेत. त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, त्यांच्या पोटात दुखायला लागले आणि म्हणून आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पण आम्ही केली, मुख्यमंत्री माझा लाडका भाऊ योजना पण आम्ही केली, लाडका शेतकरी पण आम्ही केला, त्याचबरोबर लाडका गोविंदा पण आम्ही केला. अजून काय पाहिजे?
लाडक्या गोविंदाला पण आम्ही विमा दिला, इन्शुरन्स दिला, प्रो गोविंदा केला. त्याचबरोबर बघा गोविंदा बघा तिकडे बघा, अच्छा प्रतिसाद ये दहीहंडी गोविंदा पे दिखाई पड़ रहा है. हर साल की तरह सभी जगह पे ये गोविंदा का उत्सव जो है ये हमारी संस्कृति है, हमारी परंपरा है और इसे आगे बढ़ाने का काम ये सब गोविंदा करते हैं. ये टेंभी नाके में ये आनंद के साथ में ये शुरू की हुई दहीहंडी है. ये मानाची हंडी है. ये और बड़ा भी देखिए आगे ये गोविंदा सुरक्षित रहे और इसलिए अभी गोविंदा अपील है कि सुरक्षितता बरताए और गोविंदा का उत्सव आप मनाए. लाडली बहना का बैनर भी है, सरकार ने लाडली बहना भी लाई, लाडला भाई भी लाया, लाडला किसान भी लाया और लाडला गोविंदा भी लाया, क्योंकि प्रो गोविंदा भी शुरू किया. यहाँ पर उनके लिए इंश्योरेंस का प्रावधान किया है. आज पूरी तरह सुरक्षित गोविंदा ये उत्सव मनाने की मैं अपील करता हूँ और सभी लोगों को बहुत बहुत बधाई देता हूँ.
सर, खेल का दर्जा जिस तरीके से दिया गया उसको लेकर भी.
हाँ, इसको साहसी खेल का दर्जा भी दिया है. गोविंदाला आता साहसी खेळाचा दर्जा आपण दिलेला आहे. त्यामुळे गोविंदा हा देखील साता समुद्रा पलीकडे हा उत्सव चालू झाला.
भाई, काय शुभेच्छा असतील गोविंदा पथकांना?
गोविंदा पथकाने काळजी घ्या आणि सुरक्षित गोविंदा उत्सव साजरा करा. घरी आपली कोणीतरी वाट पाहत आहे याची काळजी घ्या आणि गोविंदा थर लावताना देखील एक या गोविंदामध्ये कोणी जखमी होऊ नये अशा प्रकारची काळजी सर्वांनी घ्यावी असं आवाहन मी करतो, विनंती करतो.
Thank you.